नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर चला, वेळ न वाया घालवता चला सुरू करूया. तर पहिला प्रश्न आहे, कोणत्या सीमेस मॅकमोहन रेषा असे म्हटले जाते? कोणत्या सीमेस मॅकमोहन रेषा असे म्हटले जाते? मित्रांनो, मी 2-3 सेकंद थांबेल, तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकतात, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, भारत आणि चीन या दोन देशामध्ये जे बॉर्डर बनत आहे त्यालाच मॅकमोहन रेषा असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव अभयारण्य 1958मध्ये कोणत्या जिल्ह्यात स्थापन झाले? महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव अभयारण्य 1958मध्ये कोणत्या जिल्ह्यात स्थापन झाले? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, कोल्हापूर. इथूनच पहिले अभयारण्य कोणत्या वर्षी स्थापन झाले असाही प्रश्न विचारले जाऊ शकतो. चला पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर भारतीय सांस्कृतिक राजधानीचे म्हणून ओळखले जाते? खालीलपैकी कोणते शहर भारताची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, कोलकाता. मित्रांनो, भारताचे म्हणल्यावर कोलकाता आहे आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक शहर म्हणजे पुणे हे आहे आणि मुंबई हा आर्थिक राजधानी आहे. पुढचा प्रश्न, ऑपरेशन फ्लड ही कोणत्या उत्पादनाशी संबंधित आहे चळवळ होती? ऑपरेशन फ्लड ही कोणत्या उत्पादनाशी संबंधित चळवळ होती? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, दूध. पुढचा प्रश्न, युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनने जागतिक विद्यार्थी दिवस म्हणून कोणाचा वाढदिवस घोषित केला आहे? युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनने जागतिक विद्यार्थी दिवस म्हणून कोणाचा वाढदिवस घोषित केला आहे?
तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, डॉक्टर APJ Abdul Kalam. पुढचा प्रश्न, भारतातील पारिस्थितिकीय विज्ञानाचे जनक कोणाला म्हटले जाते? भारतातील पारिस्थितिकीय विज्ञानाचे जनक कोणाला म्हटले जाते? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, RD Mishra. पुढचा प्रश्न, कव्हर ड्राईव्ह हा शब्द खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कव्हर ड्राईव्ह हा शब्द खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, क्रिकेट. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे बौद्ध मठ हा खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? भारतातील सर्वात मोठे बौद्ध मठ हा खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तिसरा, तवांग या शहरात बौद्ध मठ आहे, सर्वात मोठा जे भारतात आहे. पुढचा प्रश्न, रामसर करारासाठी कोणते आंतरराष्ट्रीय संघटनाने संस्था कार्य करते? रामसर करारासाठी कोणती आंतरराष्ट्रीय संघटना किंवा संस्था ही कार्य करते? इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, युनेस्को. पुढचा प्रश्न, भारतात वन्यजीव संरक्षण अधिनियम कोणत्या वर्षी करण्यात आला? भारतात वन्यजीव संरक्षण अधिनियम कोणत्या वर्षी करण्यात आला? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, 1972 साली वन्यजीव संरक्षण अधिनियम करण्यात आले. पुढचा प्रश्न, भारताचे राष्ट्रीय प्राणीचे शास्त्रीय नाव खालीलपैकी कोणते आहे? भारताचे राष्ट्रीय प्राणीचे शास्त्रीय नाव खालीलपैकी कोणते आहे? मित्रांनो, हा प्रश्न थोडंसं घुमविण्यात आलेला आहे, जसं की भारताचे राष्ट्रीय प्राणी वाघ हे आहे, तर याचं शास्त्रीय नाव सांगायचं आहे. तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, पॅन्थेरा टायगर्स.
Panthera tigris. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते कलम राष्ट्रपतींना भारताचे पंतप्रधानाची नियुक्ती करण्यास सक्षम करते? खालीलपैकी कोणते कलम राष्ट्रपतींना भारताचे पंतप्रधानाची नियुक्ती करण्यास सक्षम करते? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तिसरा, कलम 75. पुढचा प्रश्न, नगरहोल राष्ट्रीय उद्यान हे डॅश राष्ट्रीय उद्यान म्हणून ओळखले जाते. नागरहोल राष्ट्रीय उद्यान हे डॅश राष्ट्रीय उद्यान म्हणून ओळखले जाते. याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, राजीव गांधी. असा विचारण्यात येऊ शकतो की राजीव गांधीचा दुसरा नाव, राजीव गांधी राष्ट्रीय उद्यानाचा दुसरा नाव काय आहे? पुढचा प्रश्न, राष्ट्रीय समुद्री विज्ञान संस्था NIO, national institute of ओशनोग्राफीचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, गोवा. याच्यात दोन तीन याच्यात याचा NIOचा फुल फॉर्म बी विचारण्यात येऊ शकतो की जे की नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी आहे. पुढचा प्रश्न, भारताच्या संविधानातील कोणत्या कलमात राज्यातील राष्ट्रपती राजवट अंमलबजावणीचे उल्लेख केले आहे? भारताच्या संविधानातील कोणत्या कलमात राज्यातील राष्ट्रपती राजवट अंमलबजावणीचे उल्लेख केले आहे? तर याचा उत्तर असेल पर्याय क्रमांक पहिला, कलम 356. पुढचं, thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.